पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी आयोजित होत आहे. लोणीकंद या ठिकाणी ही स्पर्धा आपण आयोजित करीत आहोत. महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने आणि ओमकार कंद युथ फाउंडेशन व प्रदीपदादा कंद यांच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धेचं आज उद्घाटन आहे. उद्घाटनासाठी दौंड तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल व शिरूर हवेलीचे आमदार माऊलीआबा कटके उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रदीपदादा कंद व संदीप बोंडवे हे इथे उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून टोटल बेचाळीस टीमा इथे आलेल्या आहेत. ग्रेको रोमन ही स्पर्धा फक्त ऑलिम्पिकमध्ये खेळत होते, ऑलिम्पिकमध्ये खेळली जाते, पण महाराष्ट्र केसरी ही आपली फक्त फ्री स्टाईल मध्ये होती. ग्रेको रोमनला या स्टाईलला वाव भेटण्यासाठी आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. पहिली महाराष्ट्र केसरी यावर्षी सुरू होत आहे. अनेक वर्ष इथून पुढे ही स्पर्धा अशीच चालू राहणार आणि ग्रेको रोमन या स्टाईलला वाव भेटणार. उपस्थित सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो. तुम्ही एवढं प्रेम दाखवलं, एवढं कुस्तीवर प्रेम दाखवलं, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
ते आपणा सर्वांना माहिती आहे की फ्रीस्टाईल, ग्रेकोरोमन आणि महिला अशा या या तीन विभागामध्ये कुस्ती खेळली जाते. आता नुकतीच अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली, ती फ्रीस्टाईलची होती आणि या अगोदर वर्धा येथे महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. आणि ग्रेकोरोमन कुस्तीला ग्लॅमर प्राप्त व्हावं, ग्रेकोरोमन कुस्तीला प्रोत्साहन मिळावं म्हणून पहिल्यांदाच महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने पहिली ग्रेकोरोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धा आता लोणीकरमध्ये पार पडत आहे. महाराष्ट्र केसरी या शब्दाला महाराष्ट्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या शब्दाचा वापर ग्रेकोरोमन कुस्तीला व्हावा म्हणून आमचा महाराष्ट्र कुस्ती संघाचा प्रयत्न आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीचे युवा आमचे नेते आणि माझा पठ्ठा ओंकार कंद यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि ओंकार युथ फाउंडेशन असेल, प्रतिवादा युवा मंच असेल, या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या स्पर्धेचं नियोजन पाहत आहेत आणि अतिशय छान पद्धतीने नियोजन केले. मुलांची राहण्याची व्यवस्था असेल, मुलांचे जेवण खाण्याची व्यवस्था असेल, शिवाय या स्पर्धेचा आपण पाहतो एक स्टेडियम तयार केलं आणि एकदम छान आणि सुरेख स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे.
यानंतर मॅट क्रमांक एक वरती कुस्ती लावण्याकरिता उपसरपंच अशोकजी कदम, उपसरपंच गणेश बापू येवले, सरपंच हरिभक्तीपरायण गुलाब गुलाबनाना कंद या मान्यवरांना विनंती करतो.
आपण ही जी आता ग्रेकोरोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतोय, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मैदान असतील ही सगळी फ्रीस्टाईलची होतात.
आदरणीय श्रीकांत भाऊ कंद, आपल्याला विनंती आहे, आपण मॅट क्रमांक एक वरती कुस्ती लावण्याकरिता त्या ठिकाणी मॅटवर उपस्थित राहायचं आहे.
महाराष्ट्रामध्ये बहुतेक करून सगळ्या स्पर्धा फ्रीस्टाईलच्या होतात आणि ग्रेकोरोमन कुस्ती आडगळीला पडलेली होती. पण आंतरराष्ट्रीय पातळी, राष्ट्रीय पातळीवरती जेवढं महत्व फ्रीस्टाईलला आहे सेम तेवढंच महत्व ग्रेकोरोमनला आहे.
सरपंच भानुदास शेठ साकोरे, उपसरपंच गणेश बापू येवले, उपसरपंच अशोकराव कदम, आदरणीय हरिभक्तीपरायण उत्तमांना भोंडवे, आदरणीय हरिभक्तीपरायण गुलाबनाना कंद या मान्यवरांना विनंती करतो, आपण मॅट क्रमांक एक वरती कुस्ती लावण्याकरिता यावं.
म्हणजे इंचभर कमी महत्व नाहीये, परंतु आपण ग्रेकोरोमन कुस्तीमध्ये मागे पुढे चाललो होतो आणि म्हणूनच या स्पर्धेतून ग्रेकोरोमनच्या कुस्तीला नवीन झळाळी मिळणार आहे आणि महाराष्ट्रातले बरेचसे कुस्तीगीर मला असं वाटतं की यानंतर ग्रेकोरोमनची प्रॅक्टिस करायला सुरुवात करतील. आणि साधारण बेचाळीस जिल्हा तालीम संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणं अपेक्षित होतं, परंतु या स्पर्धेमध्ये बत्तीस जिल्हा तालीम संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत.
विनंती आहे सरपंच.